चिमुकल्यांच्या जीवाशी खेळ. शिबलापूर शाळा परिसरात मेडिकल कचरा, शासन प्रशासनाचे अक्षम्य अपयश. संगमनेर तालुक्यातील शिबलापूर गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून येथे शिक्षण घेणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी थेट खेळ सुरू असल्याचे गंभीर वास्तव समोर आले आहे. शाळेच्या आवारात व आजूबाजूला गाव कचरा, मेडिकल दुकानांमधील एक्सपायरी औषधे, वापरलेली इंजेक्शने, सलाईनच्या बाटल्या, सलूनमधील दाढी, केस तसेच उघड्यावर मळमूत्र विसर्जन होत असल्याने हा परिसर अक्षरशः रोगराईचे केंद्र बनला आहे. स्वच्छ भारत अभियान, सुरक्षित शाळा, बाल आरोग्य योजना अशा गाजावाजा केलेल्या शासकीय योजना येथे पूर्णपणे अपयशी ठरल्याचे चित्र आहे. शाळेसारख्या पवित्र ठिकाणी मेडिकल कचरा साचत असताना ग्रामपंचायत, पंचायत समिती, आरोग्य विभाग आणि शिक्षण विभाग नेमके काय करत आहेत, असा थेट सवाल आता उपस्थित होत आहे. या अस्वच्छतेमुळे विद्यार्थ्यांना संसर्गजन्य आजार होण्याची दाट शक्यता असून पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मात्र इतक्या गंभीर विषयाकडे ग्रामपंचायत प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. प्रशासनाच्या या निष्क्रियतेमुळे शासनाच्या धोरणांवरच प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. शिबलापूर येथील सामाजिक कार्यकर्ते संजय तानाजी मुनतोंडे यांनी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्यांकडे वारंवार तोंडी व लेखी तक्रारी करूनही आजपर्यंत कोणतीही पाहणी, ठोस निर्णय किंवा कारवाई झालेली नाही. प्रशासन इतके संवेदनाहीन कसे काय झाले, हा संतप्त सवाल गावकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. उद्या एखाद्या विद्यार्थ्याच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला किंवा दुर्घटना घडली तर त्याची संपूर्ण जबाबदारी शासन व संबंधित प्रशासन घेणार आहे का, असा थेट इशारा देण्यात येत आहे. दरम्यान शाळा परिसर तात्काळ स्वच्छ करावा, मेडिकल कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संजय ताबाजी मुनतोंडे यांनी दिला आहे. शासन आता जागे होणार की चिमुकल्यांच्या आरोग्याच्या किमतींवर राजकीय उदासीनता सुरूच ठेवणार, असा सवाल शिबलापूर ग्रामस्थ विचारत आहेत.